हॅलो मंडळी, तर आज आपण एक पारंपरिक रेसिपी घेऊन आलेलो आहोत, नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात कोकोनट राईस. तो बनवण्याची एक सोपी पद्धत मी घेऊन आलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, म्हशीचं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट रोस्ट करून घेत आहे. तसंच मी जे गोड खडे मसाले असतात लाईक तमालपत्र म्हणा, लवंग म्हणा, वेलची म्हणा, ते आपण रोस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हंड्रेड एम एलच्या कपमधून मी गूळ घेतलेला आहे. तो व्यवस्थित असा मेल्ट करायचा आहे, जास्त पण त्याला करपवायचं नाहीये. थोडा मेल्ट झाला की त्याच्यामध्ये आपण त्याच्या अर्ध पन्नास एम एलच्या कपमधून मी साखर घेतलेली आहे. तर तुम्ही दोघांपैकी एकही वस्तू घेतली तरी चालते, मी दोन्ही वापरले आहेत. त्याच्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं आपण फिरवून मेल्ट करून घ्यायचं आहे. कुठेही ते करपलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि त्याच्यानंतर मी दीडशे एम एलच्या कपमधून मी कोकोनट घेतलेला आहे, ओलो कोकोनट घेतलेला आहे हा, आणि तोही आपण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने मी बनवतेय, जेणेकरून मग काय होतं, एकदम जो भात आपण शिजवलेला आहे तो एकदम खिला खिला बनतो, त्याच्यामुळे खूप खाताना सुद्धा खूप छान वाटतं, दाणेदार वाटतं. तर ह्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. तर आपण असं मिश्रण ढवळत राहायचंय, त्याला थोडं शिजून द्यायचंय त्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पिंक सॉल्ट टाकलेला आहे आणि व्यवस्थितच मिक्स करून घ्यायचं. आपण नॉर्मल सॉल्ट टाकलं तरी चालतं, तर मी पिंक सॉल्ट टाकलेला आहे आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर मी टू फिफ्टी एम एलच्या कपमधून शिजवलेला राईस घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, असे मी तुम्हाला माप सांगितलं आहे, ते तुम्ही माप जरी कपच्या प्रमाणात वापरलं तरी ते परफेक्ट बनतं. तर आता तो शिजवलेला भात जो टाकलेला आहे तो सुद्धा बघा कसा असा एकदम फळफळीत भात आहे शिजवलेला. तर तो असा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि या गुळाच्या खोबऱ्याच्या पाण्यामध्ये तो मस्तपैकी मऊ होऊन जातो. मी त्यात थोडा फूड कलर टाकलेला आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. गुळाने त्याला व्यवस्थित मस्त कलर येतो, बट तुम्ही जर टाकणार असाल तर टाकू शकता. तर सर्व झाल्यानंतर आपण शेवटला वेलची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून त्याचा वास एकदम छान लागतो खाताना सुद्धा आणि उडून जात नाही. तर आपण लास्टला वेलची पावडर टाकून व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आपला नारळी भात नारळी पौर्णिमा स्पेशल तयार झालेला आहे. मी त्याची मूठ पाडून घेतलेली आहे आणि मस्तपैकी त्याला तुळशीचं पान ठेवलेलं आहे आणि खूप छान प्रकारे दिसतोय तो भात. तर केळीच्या पानावरती मी असं सर्व केलेला आहे. तर तुम्ही हा सोप्या पद्धतीने केलेला भात नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. Follow for more. Thank you.